जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकार आयोजित पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे काँग्रेसचे माजी प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशामध्ये आणीबाणी लागू केली होती. त्या घटनेला पन्नास वर्षे पूर्ण होत असताना आर एस एस भाजप प्रणित सरकारने देशभर प्रदर्शन आयोजित केले होते. प्रदर्शनामध्ये संविधान हत्या दिवस असा उल्लेख केला आहे व तिरंगा ध्वजावर सिंगोलचे चित्र काढले होते. भारताचे राष्ट्रीय चिन्ह सम्राट अशोक चक्रांकित ध्वजाचा अवमान केला आहे. ज्यांनी हे कृत्य केले, घडवून आणले आहे, त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागरिक करीत आहेत. भाजपा आर एस एस भारतीय संविधान विरोधी प्रचार करीत आहेत. भारतीय लोक कदापि सहन करणार नाहीत, त्यांचे षडयंत्र हाणून पाडतील असे नागरिकांमध्ये चर्चा आहे. तर आज आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण कार्यकर्त्यांची मुलाखत घेतलेली आहे की या पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे जे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे ते प्रदर्शन संविधान विरोधी आहे. तिरंगा ध्वजावरती जे सम्राट अशोक चक्र ते काढण्याचं षडयंत्र हे मोठं डावपेच या ब्राह्मणवादी षडयंत्र रचून हे लोक करत आहेत. संविधानाला त्यांना आव्हान केलेलं आहे. संविधान मूर्त घोषित करतात आहे की येणारी पिढी ही कळलं पाहिजे की संविधान संपलेलं आहे आणि हे देश जो चाललेलं आहे ते मनुस्मृतीवर चाललेलं आहे असं यांना सरकारला दाखवायचं आहे. तर जागे जागेहून प्रत्येक क्षेत्रातून, प्रत्येक जिल्ह्यातून, देशातून या भाजप सरकारचा, प्रधानमंत्र्याचा आणि या सर्व कारभाराचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा. आज आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेलो आहे. तर या ठिकाणी पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि त्या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय चिन्ह, राष्ट्रीय प्रतीक जे सम्राट अशोकांचं प्रतीक आहे त्या आणि त्या तिरंगा ध्वजावरती सम्राट अशोकाचं चिन्ह आहे, ते आपला राष्ट्रीय ध्वज आहे आणि प्रतीक आहे. तर त्या ठिकाणी त्या झेंड्यावरती त्यांनी काय केलं, सिंगोल हे सिंगोल हे त्यावर छापलेलं आहे, सिंगोलचं चित्र छापलेलं आहे. म्हणजे ते राजदंड म्हणतात किंवा सिंगोल म्हणतात ते छापलेलं आहे. सदरता आमचं असं असं नागरिकांचं मत आहे की तिरंगा ध्व झेंड्यावरती, तिरंगा ध्वजावरती सम्राट अशोकाचं चक्र आहे आणि ध्वज तोच आहे आणि तोच खरा राष्ट्रीय ध्वज आहे.
परंतु या ठिकाणी आणि दुसरं म्हणजे संविधान हत्या दिवस असं त्यांनी संबोधलेलं आहे. संविधान हत्या म्हणजे संविधान मूर्त झालेलं आहे. तर संविधान जर मूर्त झालं तर देश चाललाय कुठल्या पुस्तकावर, कोण चालवते, कशासाठी चालवते, काय कारण आहे, ह्याची आपण सविस्तर माहिती घेऊया. हे जे प्रदर्शन छाप दाखवलेलं आहे या प्रदर्शनामध्ये जो विटंबना करण्यात आलेली आहे, उदाहरणार्थ त्या चिन्हाची, राष्ट्रचिन्हाची जी विटंबना करण्यात आलेली आहे, या चिन्हाविषयी आपण थेट या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत, थेट आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊया. हां, तर आपलं नाव सांगा.
जय भीम. मी सतीश गायकवाड.
हां,
आज आम्ही या कलेक्टर ऑफ पुणे जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आहोत. तर कलेक्टरांशी चर्चा झाली. कलेक्टर असे म्हणतात की वरनं आदेश आलेला आहे.
कशाचे विषय, काय कशा विषय बोलताय?
विषय आहे संविधान हत्या दिवस समारोह हा अशा पद्धतीचं प्रदर्शन आतमध्ये ला चालू आहे कलेक्टर ऑफिसच्या पहिल्या मजल्यावर.
बर,
तर त्याला विरोध करण्यासाठी आम्ही इथं आलो, पण कलेक्टर साहेबांनी सांगितले की हा जो विषय आहे केंद्र सरकारचा आहे आणि हा विषय माझ्या अखत्यारीत येत नाही, तुम्ही आम्हाला तशा पद्धतीचं निवेदन द्या असं कलेक्टरनी आम्हाला बोलल्याच्या नंतर आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदनामध्ये आम्ही असं म्हणले किंवा जर तुम्ही हे जर संविधान ची हत्या जो हा शब्द तुम्ही वापरताय हे तात्काळ हे प्रदर्शन काढून टाका, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं हे प्रदर्शन काढून टाकू, अशा पद्धतीचं कलेक्टरला आम्ही सांगितलेलं आहे.
हत्या.
पण ते आम्हाला एक दिवसाचा अवधी मागितलेले आहे की एक दिवसात मी चर्चा करून ते काढतो असे ते म्हणाले. तर उद्यापर्यंत त्यांची वाट बघू, नाहीतर आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते घेऊन हे प्रदर्शन आपण काढून टाकू.
बरं, आता हे जे राष्ट्रीय चिन्ह आहे, राष्ट्रीय चिन्हामध्ये छेडछाड चालली असं तुम्हाला वाटत नाही?
हो,
काय कारण आहे, कशासाठी करतात?
काय आहे की याच्यामध्ये राज्याचे देशाचे जे प्रधानमंत्री आहेत त्यांची नियत साफ नाही आणि भारतीय जे प्रतीक आहे म्हणजे भारतीय प्रतीकाशी हे छेडछाड चालू आहे आणि छेडछाड करण्याचं हे कारस्थान आहे.
हां हां
त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की प्रधानमंत्री असेल किंवा आणि कोण असेल अशा पद्धतीचे जे आदेश काढतात त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आम्ही त्या निवेदनात नमूद केलेलं आहे.
बरं, तर या ठिकाणी आपण समजा त्यांनी जर आदेश काढलेला आहे, पण तुम्ही याला आव्हान देणार आहे, कोर्टामध्ये आव्हान देणार आहे का?
हो
तर कुठली पार्टी काय?
हो, आम्ही कोर्टामध्ये याला आव्हान देणार आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून याला आम्ही चॅलेंज करणार आहोत.
हो, पण आता ते संविधान हत्या म्हणतात डायरेक्ट हत्या, म्हणजे संविधान जर मृत झाले असेल तर संविधान तर मृत होऊ शकत नाही. संविधान हे अजरामर आहे. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे, मानव जात आहे, तोपर्यंत हे लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे हमेशा देशाला प्रेरणा देत राहील, जगाला प्रेरणा देत राहील. हे हत्या शब्द वा वापरणे जाणून बुजून वापरलं की काय?
हो, याच्यामध्ये काय आहे, हा एका म्हणजे संविधानाची हत्या जो शब्द आहे हा अतिशय चुकीचा शब्द आहे आणि त्याचा कुठलाही उत्सव करता येत नाही.
हो हो बर
म्हणजे नैसर्गिकरित्या म्हणजे एखादी ज्या गोष्टीची म्हणजे निगेटिव्ह गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे, त्याचा उत्सव करता येत नाही. आणि हे जाणीवपूर्वक हे आर एस एसच्या डोक्यातून आलेला हा शब्द आहे, तो तात्काळ त्यांनी मागं घेतला पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती केली. जर ते ऐकत नसेल तर त्यांच्या प-, आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांना उत्तर देऊ शकतोय असं.
पंतशाहीनुसार मला ना, पंतशाहीनुसार भरलेलं आहे, पंतशाहीनुसार चाललेला कारभार या, संविधानानुसार नाही.
हो, हा लोकशाहीची भाषा आहे त्याच्यामध्ये, पण या देशामध्ये परिवर्तन ज्या ज्या वेळेस झालेलं आहे त्या त्या वेळेस आंबेडकरी चळवळीशिवाय परिवर्तन होत नाही. जर अशा पद्धतीचं जर होत असेल तर ते
बरं. आता ते तिरंगा ध्वजावरती ते सिंगोल सिंगोल लावलेले आहे. तिरंगा ध्वज आपण पाहतोय, तिरंगा तीन रंगाचे आहेत आणि त्या तीन रंगावरती सम्राट अशोकाचं चक्र आहे. ते सम्राट अशोकाचं चोवीस आरेचं चक्र आहे, त्याचं महत्त्व आहे, गांभीर्य आहे, ते त्याचे अनेक हे आहेत.
नाही ना, दोन दोन
तर याविषयी काय आहे तुमचं म्हणणं?
नाही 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 नाही
सिंगोल काय लावावं काय म्हणलं?
बरोबर. हात फक्त मध्ये नका ऐकू, आवाज येईल.
भारतीय संविधानाच्या कार्यक्षेत्र कार्यक्षेत्रामध्ये जे काय प्रतीक आहे, म्हणजे भारताचा ध्वज असेल त्याचं विद्रुपीकरण करता येत नाही.
सुरू का?
पण त्यांनी जाणीवपूर्वक केंद्र सरकारने केलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आता त्यांच्याकडनं काय उत्तर येते ते बघून आपण कोर्टामध्ये सादर
म्हणजे या प्रदर्शनाचा आपण जाहीर निषेधच करताय, निषेधच करताय आणि याला आपण कोर्टामध्ये आव्हान देखील देणार आहात.
हो निषेध करतोय, चॅलेंज आव्हान देतो.
हा मॅडम, आपलं नाव सांगा.
नमो बुद्धाय, सविनय जय भीम, जय भारत, जय संविधान. मी महानंदा डाळिंबे, the Buddhist Society India, भारतीय बौद्ध महासभा, पुणे शहर सरचिटणीस.
हां,
आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथं आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी आहोत आणि इथे एक प्रदर्शन गेली पंधरा दिवस झाले लागलेलं आहे.
पुणे येथे.
या प्रदर्शनाच्या अगोदर फ्रंटला त्यांनी तिरंगा ध्वज आणि त्याच्यावर जो राजदंड हे जे सिम्बॉल हे जे केलेलं आहे तर हे चुकीचं आहे.
सिंगोल.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं ते संविधानाच्या माध्यमातून न्याय, बंधुता, समता, स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्हाला दिलेलं आहे. आणि त्या त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते बुद्ध तत्व प्रणालीवर आधारित आहे. म्हणजे मागचं जे सत्यमेव जयते दिसतंय आपल्याला, ते सांचीच्या स्तूपावरून ते घेतलेलं आहे आणि त्याच्यावरच आपल्याला जे अशोक चक्र दिसतंय ते अशोक चक्र हे आपल्या तिरंगा ध्वजावर असणार आहे, कारण चोवीस आऱ्यांचं हे अशोक चक्र आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हे केलं तिरंगा ध्वज, जेव्हा की आपल्या देशाचा ध्वज कसा असावा यावेळी जेव्हा संसदेमध्ये जे काही बोललं गेलं त्यानुसार सर्वानुमते हे मान्य केलेलं आहे.
हो,
आता जर बघायला गेलं तर हे आतमध्ये जे आणखीन आतमध्ये जर आपण प्रदर्शन पाहायला गेलो तर जे काही आणीबाणी जाहीर केली होती पी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आणि त्यानंतर ती एकतीस तीन एकोणीसशे सत्याहत्तरपर्यंत ती चालू होती.
पंच्याहत्तर
आणि त्यानुसार त्यावेळेस जे लोक ज्यांनी म्हणजे कैद केले होते तर त्यांचे वारसदार किंवा त्यांचे जे कोण पत्नी वगैरे जे कोणी असणार, नातेवाईक असणार आहे त्यांची नावं दिलेली आहेत.
नातेवाईक कोणते असेल
परंतु संविधान दिन हत्या असं त्या तिथं लिहिलेलं आहे, घोषणा असं केलेलं आहे, तर हे चुकीचं आहे. कारण संविधानाची हत्या कशी झाली तर आतापर्यंत आपण संविधान आता संविधानाला अंगीकृत होऊन करून पंच्याहत्तर वर्ष झाले, म्हणजे संविधान दिनाचा आपण अमृत महोत्सव साजरा केला आणि त्यानंतर आपण हे सगळं बघत असताना आता षडयंत्र आहे, कारण त्यांनी मनुस्मृती मनुस्मृती येऊ घातलेली आहे.
म्हणजे एक प्रकारे सरकारचं षडयंत्र तर नाही का? हां, काय कारण त्यांना काय करायचं आहे? हां,
आणि आता जे हे करत आहे तर हे हळूच एक खडा टाकून बघतायत की हा जो बहुजन वर्ग आहे झोपलाय का जागा आहे.
बर, हो
आणि त्यासाठी आम्ही इथं जेव्हा येतोय तर आम्हाला हे कळतं की हे चुकीचं आहे.
हो,
तर हे चुकीचं आहे तर त्याचा आम्ही पहिले जाहीर निषेध करतो या गोष्टीचा.
निश्चित करतोय. हो
आणि यांना आम्ही सांगितलेलं आहे की बाबा काढा, जरी त्यांना ते वरून आदेश आलेले असले त्यांना असं वाटतंय की त्या लोकांच्या म्हणजे सन्मानार्थ आम्ही हे काम करत आहोत, परंतु संविधानाची हत्या तर हे चुकीचं, हा जो शब्द तिथं वापरला गेलेला आहे हे चुकीचं आहे.
हो,
त्याचबरोबर तिरंगा ध्वजावर जो काही सिम्बॉल त्यांनी टाकलेला आहे राजदंडाचा हे चुकीचं आहे.
तो बी काय
म्हणजे हे स्लो पॉयझन देण्याचं काम हे केंद्र सरकार करताना दिसून येत आहे. आता आम्ही
हां, किंवा ह्याला ह्याला जर समजा आपण भारतीय लोक जे आहेत, आपण भारतवासी लोक आहोत, भारतवासी लोक आपण कधीही संविधान, भारतीय ध्वज किंवा पार्लमेंट असेल, लोकशाही असेल, ह्याला आपण क कुठलाच भारतीय माणूस हा विरोध करत नाही आहे. मग ह्याला विरोध करणारी ही शक्ती विदेशी आहे का किंवा विदेशी विचारसरणीचे लोक आहेत? हे कोण लोक आहेत? कशासाठी ह्यांना संविधान बदलायचं, कशाला ह्यांना लोकशाही बदलायची, काय कारण काय?
हे मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत, कारण यांना की मनूची जी आचारसंहिता होती ती पाहिजे आहे.
हां हां हां
आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी जे संविधान दिले ते सर्वांसाठी आहे, कारण त्याच्यामध्ये की जो काही न्याय हक्क अधिकार जे काही दिलेले आहेत ते फक्त इथल्या माणसांनाच नाही तर इथले झाडे, वेली, पशु पक्षी, हिंस्र श्वापद सगळ्यांसाठी अधिकार दिलेले आहेत.
हां हा, सर्वांना दिलेले आहे ते. हां, हो हो. आपण हे असं का करताय, ह्यांना काय काय साध्य करायचं?
परंतु ह्यांच्यामध्ये मनू आहे ना, यांच्यामध्ये मनू जिवंत आहे अजून, आणि म्हणूनसाठी हे सगळं त्यांचं षडयंत्र चाललेलं दिसून येत आहे.
म्हणजे एक प्रकारे त्यांना हे हे राष्ट्र म्हणजे ब्राह्मण राष्ट्र बनवायचं. हिंदू राष्ट्राच्या नावाखाली हे सर्व जे चाललेले हे ब्राह्मणवाद जो आहे, ब्राह्मणी कावा आहे, मग याचा अर्थ असा आहे की यांना ब्राह्मणी राष्ट्र बनवायचं आहे.
म्हणजे कसं की किती जरी काही जरी केलं तरी पण हे आपण होऊ देणार नाही आहोत,
हा,
दोन मिनिटं तिला
कारण
याचा आपण जाहीर निषेध.
या.
आपण भीमाची अवलाद आहोत.
हा, जाऊ जाऊ, तुम्ही जाऊ.
आपण याचा जाहीर निषेध करतोय, कारण हे जे केलंय ते चुकीचं आहे आणि
या. हा, हे त्वरित ध्वज आणि ते भारतीय संविधान हक्क ध्वज.
ते हटवलं जावं.
हा.
आम्ही आता जिथं आंदोलन करणार होतो पण आम्हाला तिथं थांबवलंय. ते म्हणाले थांबा एक दिवसाचा आम्हा आमच्याकडे त्यांनी अवधी मागितलेला आहे, त्यानुसार नाही तर ते जर उद्या हटवलं नाही तर उद्या उद्या आम्ही सर्व पुण्यातले सगळे राजकीय म्हणजे सगळे ज्या काही असतील ते आम्ही इथं आंदोलन करणार आहोत.